नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पार्ट 8वा पाहणार आहोत. चला करूया सुरुवात. प्रश्न नंबर 351, नंदुरबार येथे शहीद झालेल्या विद्यार्थ्याचे नाव काय? शिरीष कुमार. प्रश्न नंबर 352, टोमॅटोचा लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला असतो? लायकोपिन. प्रश्न 353, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे कोणी केले? माउंटबॅटन म्हणजे लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न नंबर 354, ईश्वर हा निर्मिक आहे असे कोणी म्हटले आहे? महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न नंबर 354, घाशीराम कोतवाल हे नाटक कोणी लिहिले? विजय तेंडुलकर. प्रश्न 356, फ्लिपकार्ट ही कंपनी मुख्यतः कशाशी संबंधित आहे? E-commerce. प्रश्न 357, हैदराबाद येथील भारत बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण स्वदेशी स्वरूपातील कोविड-19ची लस कोणती? कोव्हॅक्सिन. प्रश्न 358, 2024ची ऑलिम्पिक स्पर्धा कोठे झाली? पॅरिस, फ्रान्स येथे झाली. प्रश्न नंबर 359, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिले आहे? झारखंड. प्रश्न 360, बटाटा चिप्स उत्पादक ते चिप्स प्लास्टिक बॅगेत भरताना त्यासोबत कोणता वायू भरतात? नायट्रोजन वायू. प्रश्न 361, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला. प्रश्न 362, अल्क धातूंच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? 1. प्रश्न नंबर 363, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केला आहे? Frederick Max Muller. प्रश्न 364, धान्याचा साठा, वितरण, वाटप व विक्री करण्याचे कार्य कोणाचे असते? भारतीय अन्न महामंडळ. प्रश्न 365, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? पर्जन्य छायेचा प्रदेश. प्रश्न 366, मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? मराठवाडा भाग. प्रश्न नंबर 367, गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 3. प्रश्न 368, छत्तीसगड राज्याच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागत नाही? सुकमा. प्रश्न 369, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी नदीची. प्रश्न नंबर 370, आरोग्यसेवा देणारा प्रसिद्ध लोकबिरादरी प्रकल्प कोठे आहे? हेमलकसा, गडचिरोली येथे. प्रश्न 371, तेलंगणातील कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? वारंगल. प्रश्न 372, आदिवासी लोकांचे श्रद्धास्थान बाबलाई देवी कोणत्या तालुक्यात आहे? भामरागड, गडचिरोली जिल्हा. प्रश्न 373, सातपुडा व्याघ्र सफारी कोठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे.
प्रश्न नंबर 374, नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीतील कोणत्या तालुक्यापासून झाली? सिरोंचा. प्रश्न 375, गडचिरोलीमध्ये सध्या लोहखनिज उत्खनन कोठे सुरू आहे? सुरजागड येथे. प्रश्न 376, फिफा विश्वकप 2022चा विजेता संघ कोणता? अर्जेंटिना. प्रश्न 377, कोणत्या देशाची सीमा भारतासोबत लागत नाही? मालदीव. प्रश्न 378, गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पित नक्षल्यांसाठी स्थापन करण्यात आलेल्या वसाहतीचे नाव काय? नवजीवन वसाहत. प्रश्न नंबर 379, तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. प्रश्न 380, अनेर धरण अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे जिल्ह्यात. प्रश्न 381, 1936 साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? फैजपूर, जळगाव. प्रश्न नंबर 382, भारतीय दंडसंहिता 1860 मध्ये एकूण किती कलमे समाविष्ट आहेत? 511. प्रश्न 383, विधानसभा सदस्यत्वाकरिता वयाची किमान पात्रता किती? 25 वर्षे पूर्ण पाहिजे. प्रश्न 384, ग्रह व तारे यांचा अभ्यास करणारी संज्ञा कोणती? ॲस्ट्रॉनॉमी. प्रश्न 385, ॲनिमिया या आजारामध्ये रक्तामध्ये कोणत्या घटकाचा तुटवडा असतो? हाडे. प्रश्न नंबर 386, पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते? ब. प्रश्न 387, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस कितवे राज्यपाल होते? 20वे. प्रश्न 388, राज्यस्तरीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा फेब्रुवारी 2023 मध्ये कोणत्या शहरात पार पडली? धुळे येथे. प्रश्न 389, सन 2022 मधील मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या खेळाडूला देण्यात आला? अंचता शरद कमल. प्रश्न नंबर 390, पेनिसिलिन या औषधाचा शोध कोणी लावला? Alexander Fleming. प्रश्न 391, वातावरणाचा दाब कशामध्ये मोजतात? बॅरोमीटर. प्रश्न 392, कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागून नाही? आंध्र प्रदेश. प्रश्न 393, कोणते शहर हिमाचल प्रदेशची दुसरी राजधानी हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आली आहे? धर्मशाळा. प्रश्न नंबर 394, महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा कोणता? धुळे. प्रश्न 395, 1 टेराबाईट म्हणजे किती? 1024 गिगाबाईट. प्रश्न 396, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर या काव्यपंक्ती कोणाच्या आहेत? बहिणाबाई चौधरी. प्रश्न 397, कोणती संस्था भारतातील बँकिंग क्षेत्राचे नियमन करते? RBI. प्रश्न 398, मलेरिया दिन 25 एप्रिल. प्रश्न नंबर 399, योग दिन कधी साजरा करतात? 21 जून. प्रश्न नंबर 400, गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दारव्हा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.